नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur, हा bakasur बद्दल सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर ती कोणकोणती अपडेट आले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अर्जुन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर ही अपडेट कोणती आहे, काय आहे? तर आज आपला bakasur जे गंचे येथे मैदान होणार होतं त्या मैदानासाठी जाणार होता, पण काही मोठे बदल झाले असल्यामुळे त्या मैदानामध्ये जाऊ शकला नाही. तर नेमके काय बदल जाणार आहे, कोणकोणते घटना, तर अनेक bakasur एक थोडीशी दुःखाची आणि थोडीशी आनंदाची सुद्धा बातमी. ती बातमी म्हणजे काय हे याच्याबद्दल सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप अतिशय महत्वाचा आहे, तोपर्यंत शेवटपर्यंत पहा. तर महत्वाची माहिती सांगतो. bakasur बैल ज्या ज्या वेळेस पाठीमागे पेडगाव मैदान झालं होतं, सलग त्यावेळेस दोन दोन वेळा पळून एक नंबरचा मानकरी ठरला होता. सुरुवातीला ओपन मैदान पेडगाव हिंद केसरी मैदान होतं, त्या पेडगावमध्ये प्रथम क्रमांक, नंतर जे एक आदत आणि एक बैल त्यावेळी सुद्धा प्रथम क्रमांक. तर त्यावेळेस अनेक फॅनची इच्छा होती की नंतर वेगळ्या मैदानामध्ये सलग दोन दोन मैदानामध्ये पळाला bakasur. अनेक फॅन्सला वाटत होते की bakasur जास्त धावू नये, त्यावेळेस bakasurला थोडा आराम द्यावा. असे लोक त्यावेळेस मोहिल शेठला नाव सुद्धा देत ठेवत होते, टीका सुद्धा करत होते. तर bakasurला आराम देत नाहीत, bakasurला बैलाचा वायदे घेतात, वायदे बरोबर पळवतात, अशा वेगवेगळ्या टीका सुद्धा करत होते. तर आज bakasurच्या मालकाने आणि bakasurच्या टीमने आज ठरवलेलं आहे की bakasurला काही दिवस आरामवर ठेवायचं. इथून पुढे काही दिवस bakasur आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही. तर bakasur आता काही दिवस आरामावर राहणार आहे. आता नेमकं कोणत्या मैदानामध्ये येणार, तर ते येणार आहे म्हणजे 19 तारखेला जे मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये bakasur आपल्याला धावण्यासाठी दिसणार आहे. मित्रांनो, ही होती bakasur बद्दलची सर्वात मोठी अपडेट.